नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका अ, शेतकऱ्याने कुक्कुटपालन केलंय. आपण त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
कादे राजेंद्र रामचंद्र.
कादे साहेब, आपण अ, किती दिवस झालं कोंबड्या कोंबडी पालन केलेलं आहे?
अं, बऱ्याच दिवसापासून आहे, पण आता ही नवीन पिल्ले टाकलेली आहे ती.
बर. बर बर किती पिले आणली होती हो?
शंभर आणली होती.
शंभर आणली होती काय? बरं, आता ही जी दिसते ते कोंब म्हणजे ही कोंबड्या किती दिवसाची आहे ती एकूण?
हा. ही आता एक कोण आहे ते बघा, दीड महिन्याची.
दीड महिन्याची आहे ती.
हा.
आणि शंभर पिली आणली होती, पिली कशी आणली?
पिली बचत गटामार्फत आणली होती, शंभर रुपयाला एक करून.
शंभर रुपयाला एक करू.
हा.
मग ही कुठल्या जातीचं आहे?
ही गावरान क्रॉस आहे.
गावरान क्रॉस.
हा.
मग ही अंडी अधिक अ,
कोंब अंडे अधिक मांस दोन्ही चालते याला.
दोन्ही पण चालतंय.
हा, दोन्ही पण चालते.
बर बर किंमत लय आहे पण.
किंमत भरपूर व्हायला लागली, कारण ह्याची मर कमी आहे.
बर.
बाकीच्यासारखं मरत नाही ती पिली. मोठी होती पिली आणतानाच.
बर बर बर
हा, आणताना सगळे तो त्या साईजची पिली होती.
ह्या साईजची.
हा, त्या साईजची पिली होती सगळी.
जात कोणती म्हणला?
ही गावरान क्रॉस आहे.
गावरान क्रॉस.
हा.
बर बर मग ही एवढं बारकं का राहिलं?
ही बारकं राहायचं कारण काय झालं, ही मोठी पिली जी आहे ती का, ही त्या बारक्याला खायला मिळच लागू देत नाही ती.
होय. हा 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 म्हणजे एखादं गरीब असलं की ती मागं राहते, ती मागं राहते.
त्यामुळं लहान राहिले ती. हा, मागं रा मागं राहिलेलं राहतंय मागं.
आता शंभर जे आणली होती त्याच्यात आता ही ऐंशी येते म्हणलो ना?
हा. हा, ऐंशी आहे ती.
मग वीस?
वीस अं, आपल्या हलगर्जीपणामुळं कुत्र्यानं काय तर नेह धरली आणि मुंगसाने काय थोडी नेली.
बर. बर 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 बर
हं, बाकी मर कमी आहे मग त्याला बाकीच्या जातीपेक्षा.
बर बर म्हणजे आता अं, मुंगसानं जी नेली आपली कोंबड्याची पिल्ली, आता त्याचा बंदोबस्त केला का मुंगसाचा?
हा हा. केला की त्याचा बंदोबस्त. हे काय साईडनं अशा साड्या लावल्या त्या आणि ह्या साईडनं पत्रा लावलाय.
कसा केला? बर. हा, आता ह्या साड्याच्या खालून ती येऊ शकत नाही का?
हम्म. नाही नाही येऊ शकत नाही, साड्याच्या खालून नाही येऊ शकत.
हा, असं बीळ वगैरे पाडू शकत नाही?
नाही नाही येऊ शकत नाही, कुत्रे असते ती ना आत.
बर बर बर
हम्म.
सगळ्या बाजून साड्या केल्यात.
हा.
ती उडून जात नाहीत ना बाहेर?
नाही नाही, उडून जात नाही ती. जास्त उडता येत, उडायची क्षमता क्षमता त्यांची कमी आहे.
कमी आहे ना?
कमी आहे.
बर. नर अं, त्याच्यातच आहे का का
नाही नाही, अं, नर्ज आपला पहिलाच आहे.
पहिलाच नर आहे काय?
हम्म. हे आताच काय काय लागले ते अंड्याच्या मा- ह्याच्यावर कर करायला लागले ते कोंबड्या बऱ्याच.
बर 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 नर किती येतं मग हा, ह्याच्यात?
हां, त्यामुळं नर लागतोच. आता ह्याच्यातलं अनेक नर नरमध्ये ओळखू येत नाही, पण आपला पहिला जुना आहे ती बरोबर ओळखीत आहे.
बर. हा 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 म्हणजे एकच नर आहे आता ह्या नव्या ह्याच्यातलं काय अजून कळलं नाही.
हां. हा, एकच नर आहे आता सध्या. आता नव्यातला अनेक नाही कळत.
हा, म्हणजे अजून अंड्याचं उत्पादन चालू झालं नाही.
नाही नाही, चालू झालेलं नाही.
आता ह्यांचं दिवसभराची देखभाल कशी असते?
दिवसभर आहे देखभाल काय नाही, जाळी कंपाऊंड असल्यामुळे काय अडचण येत नाही ह्याला देखभालीला.
नाही नाही, ह्याच्यात तर रिकामी आहे त्याच हो, पण अशा ह्याच्यातलं खाद्य काय?
हां. ह्याला खाद्य काय, ज्वारी, गहू, तांदूळ.
बर. रोज किती प्रमाणात काय?
तसं प्रमाणाचं एवढं काय निश्चित नाही.
बर, शेरभर दोन शेर.
पण आपलं स- हां, सकाळी आले की एक शिरे शेर दीडशे रिस काढायचं, संध्याकाळी एक शेर दीडशे रिस काढायचं.
बर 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 बर
खाद्य ती.
आता ही तुम्ही अंड्यासाठीच केलेलं आहे ना?
हा, हे अंड्यासाठीच केलेलं.
आता ही अंडी अशी इथं घातली तर काय नुकसान नाही ना?
काय नाही काय नाही, कुठं बी अंडी घातली तरी काय अडचण येत नाही.
नाही ना?
नाही नाही नाही.
बरं बरं बरं. ह्याच्या अगोदर आपलं होतं म्हणायचं थोडक्यात.
हा, होतं की ह्याच्या अगोदर.
ह्याच्या अगोदर कसल्या कुठल्या जातीच्या होत्या?
ती बी अशाच होत्या, क्रॉसच होत्या.
क्रॉसच होत्या काय?
हा, क्रॉसच होत्या ती पण.
बरं बरं बरं. मग त्याच म्हणजे अंड्यासाठीच होते का ते पण?
हा, अंड्यासाठीच होते.
आपलं ही अंड किती जात कितीला जाते?
हे अंड एक सात आठ रुपयापर्यंत जाते.
बरं. आपल्याला आता ऐंशी कोंबड्यामध्ये सरास म्हणजे रोज किती अंडी मिळतील?
कसं आता ऐंशी म्हणजे ऐंशीच्या ऐंशी घालणार नाही त्या कोंबड्या अंडी.
खरं आहे की.
एक कधी तीस निघतेली, कधी चाळीस निघतेली.
बरं,
म्हणजे दररोज एक रुटीन राहणार नाही अंड्याची. दररोज जेवढं जेवढे एक बाबा ऐंशी ऐंशी असं नाही निघणार.
बरोबर आहे, बरोबर. हां हां. म्हणजे थोडक्यात एक तीस चाळीस तीस चाळीस तरी मिळू शकते ती.
हा, तीस चाळीस तीस चाळीस आरामशीर मिळते ती.
बरोबर आहे की.
हा हा.
तीस चाळीस मिळाली तरी चांगलं आहे की उत्पादन.
होय होय.
ह्याला काय औषध पाणी काय
त्याला औषध दिलेलं आहे, ती पहिला एक डोस दिलेला आहे.
कुठला दिलं हो?
ती कंपनीनेच दिलता, बचत गटानेच दिलता.
बरं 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 बरं.
आपल्या इथं आपल्या इथं आणली त्यावेळेस तिने दिलता.
हां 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 हां.
आता काय नुसती देशी दारू आहे बघा ह्यांना, दुसरं काय नाही.
देशी दारू
हां, पाण्यातनं
किती देताय देशी दारू?
एक क्वार्टर आणली तरी किती महिनाभर चालले. आता एक क्वार्टर आणून महिना झाले.
बरं.
हां,
एक क्वार्टर किती मिलीची असते?
काय तीस मिलीची.
क्वार्टर क्वार्टर
हां, क्वार्टर पंचवीस तीस मिलीची बारकी.
पंचवीस तीस मिलीच असते काय?
हां हां,
ती आणून काय करतो पाण्यात ना किती?
पाण्यातनं द्यायची, पाण्यात वाटायची. हां, रोग रोग येत नाही, थोडे एक नॉर्मल वाटायची.
बरं.
हम्म.
आता एक क्वार्टर तुम्ही पंचवीस तीस मिलीचे आणून किती दिवस झाले?
आता बऱ्याच दिवस झालं बा, तरी बी एक महिन्याच्या आसपास झाला असेल.
म्हणजे कोंबड्या तुमच्या पंधरा दिवसाच्या झाल्या की पिली आणून पंधरा दिवसाची झाली की लगेच दारू चालूच केली?
चालू आणून हा, दारू चालूच केली त्यांना.
काय म्हणून विशेष?
त्याला रोगच आला नाही ना, त्यामुळं कुठला पिसा होत नाही त्या, रोग येत नाही, खोपा होत नाही त्या.
हा, दारूचा आणि त्याचा पिसाचा काय संबंध आहे?
हा, नाही नाही, होत नाही ते.
कसं काय?
आम्हाला बी सांगितलं एक जण, म्हणून आम्ही ते करायला चालू केलं त्यांना.
बरं, पिसाच होत नाही त्या?
हां, नाही नाही, पिसाच होत नाही त्या. बघा तुम्ही, एक पीस दिसणार नाही तुम्हाला. पीस पीस होपा झाल्या का ती उपदारीच येत नाही त्या.
नाही, पीस नाही आता अंगावर आपल्या उडल्यास. हां, पण दारूचा आणि त्याचा संबंध कसा म्हणजे काय?
आता काय त्यांनाच माहिती. ती मला एवढं एवढं करा म्हणला,
बर. हां,
काहीच अडचण येत नाही म्हणला, रोग बी कुठला नाही त्यांना परत.
बर बर बर.
हं.
रोज आपली पाण्यातनं थोडी दारू द्यायची.
रोज नाही, एक आठ पंधरा दिवसातनं टाकायची.
आठ पंधरा दिवसातनं पाण्यातनं दारू द्यायची
हा, पाण्यातनं दारू द्यायची.
एक टोपणभर.
हा, एक टोपण दोन हे काय भांडे येते का, ह्या भांड्याने प्रत्येक भांड्याने एक एक टोपण टाकायचं.
होय, एक एक टोपण.
हां,
बर, कोंबड्या शंभर रुपयाला एक, ही एक खर्च.
हो.
अजून दुसरा कुठला खर्च?
बाकीचा काय खर्चच नाही यांचा.
हे ही केलेलं आहे की आपली जाळी अगोदरचीच आहे.
हां, ती जाळी काय आपण गुरासाठीच मारलेली, अगोदरच मारलेली.
हा, नाही नाही, ही आपली कोंबडी पालनाचीच आहे, पहिलीच जाळी.
हां, ती पहिली जाळी आपली. पहिली जाळी.
लाईटची ही व्यवस्था ह्यांना लागत नाही का?
काय नाही काय नाही, लाईटीची व्यवस्था आहे आपल्याकडे, पण लाईट लागत नाही ह्यांना.
नाही लागत?
नाही लागत, कारण आणताना आपण मोठी आणलेली आहे ना, त्यामुळे लाईट लागत नाही.
बरं बरं बरं, बरोबर आहे की. म्हणजे अशा पद्धतीनं बी तुम्ही उत्पादन वाढवू शकता.
होय, वाढवू शकता.
कारण ह्याला माणसाची गरज नाही.
नाही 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 माणसाची काय गरज नाही.
माणसाची गरज नाही आणि शेतातल्या चाऱ्याची ह्याला गरज नाही.
नाही नाही काय नाही. शेतातला चारा म्हणजे काय तुम्ही गवत ही आणून काय बी टाका, ही काय बी खाते ती.
हां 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 म्हणजे हां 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 आणि कुक्कुटपालनाचं जी सेपरेट कुठलं खाद्य असतं कुक्कुटासाठी ते आपण नाही ना आणलं कधी?
ह्यांना काय की खाद्याचा असावं असं काय नाही. हां हां नाही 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 आपल्याला देशीच करायचं हो ही, त्यामुळं तसलं खाद्य घालून काय करायचं आहे.
नाही ना? बरं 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 पण दारू विदेशी झाली की हो.
हां हां द मग देशीच दारू टाकता हो ना ह्यांना खा प्यायला बी देशीच टाकावं लागते.
दारू देशी आहे म्हणा येते असं आहे काय?
दुसरी क्वार्टरमधली ती मुलं लय भारी चालत नाही.
बरं,
नाही नाही
अजून काय वेगळं कोणाला करायचं झालं तर काय सल्ला द्याल?
चांगलं आहे हो ही, चांगलं आहे.
चांगलं आहे,
म्हणजे आपले सगळे कामं बघा, स्पेशल ह्यासाठी काय वेळ द्यायची गरज नाही.
बरोबर आहे.
सगळं आपलं काम बघत बघत होऊन जाते. आणि शेण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शेणाची गौरी अजिबात राहत नाही.
बर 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 इस्कुटून किडा मुंगी
नाही नाही सगळं असं इसकटून किडा मुंगी खाऊन पाक इसकटून भोगा होतंय आणि डायरेक्ट ही जमिनीला मिळतंय आणि त्यांचं बी खाद्य होतंय.
आणि आणि त्यांचं बी खाद्य झालं. बरोबर आहे,
आणि खुराक ही खाल्लेली सांडलेलं ही काय वाटोळच होत नाही हो.
बरोबर आहे. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.